कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यात एक भीषण आगीची घटना घडली आहे. श्री लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील हँडग्लोज कंपनीस आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कामगारांच्यातून भीतीचं वातावरण पसरलंय. लागलेले या भीषण आगीचं नेमकं कारण मात्र समजू शकलं नाही. या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील Tozai safety products, Blackrose industries, Atlas protective products या तीन कंपन्या एकाच ठिकाणी आहेत. या कंपन्यांमध्ये हँडग्लोज बनवण्याचं काम केलं जातं. या कंपनीमध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालत असून जवळपास दोनशेहून अधिक महिला कर्मचारी या ठिकाणी काम करतात. या कंपनीच्या गोडाऊनला आज दुपारी दोनच्या सुमारास अचानक आग लागली. गोडाऊनमध्ये हँडग्लोज असल्यानं काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील अग्निशमन गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग आटोक्यात येऊ शकली नाही. ही आग इतकी भयंकर होती की गोडाऊनच्या छताचं लोखंडी अँगलही आगीमुळे वितळून खाली पडले, तर छताच्या सिमेंट पत्र्याचा चक्काचूर झाला. जवळपास चार तास आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. आग लागल्याचं समजताच वर्कशॉपमधील महिला कामगारांना वर्कशॉपमधून बाहेर काढण्यात आलं. या आगीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. आग विझत आली असली तरीही रात्री उशिरापर्यंत धुराचे लोट बाहेर पडत होते. या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून अधिक तपास पोलीस करतायत. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.